काटे हम उस दिन तो
एंट्री गेटपासून स्टार्टिंगलाच ते छोटे छोटे कलमं मस्तपैकी आहे ते बघा. अक्षय, कसं आहे जेवण? एक नंबर. ही समोर एक दिसते इथे एक ही राईड आहे छोटी, पाठीमागे बघताय हा रेन डान्स आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा दिवस दुसरा आहे फार्म हाऊसचा आमचा. सकाळ झाले, सकाळचे वाजलेत साडेसात. काल थोडं लेट झालं होतं झोपायला, तीन वाजता मी झोपलो. पूर्ण enjoy, फुल enjoy केला. मी व्हिडिओ बघितलाच असाल कालचा. तर आजच्या दिवसाची सुरुवात होते आणि सर्वजण अजून पण झोपले सगळे पोरं. तर थोडा बाहेर आलो आहे मी आणि सकाळचं वातावरण तुम्हाला दाखवतो फार्मचं कसं आहे इकडे. मस्त गावचा फिलिंग आणि शांतता आहे खूप. तर गाव गावाचंच वातावरण आहे बघायला गेलात तर, कारण की इकडे आसपास पूर्ण झाडे झुडपच आहेत पुरं. मस्त मस्तपैकी एकदम गावी आल्याचा फिलिंग वाटतंय. तर इथलं थोडं वातावरण दाखवतो तुम्हाला सकाळचं कसं आहे ते.
काटे हम उस दिन तो बहुत परेशान हो गए जी।
तर मित्रांनो, बाहेर आपण गार्डन एरियामध्ये आहोत आणि मग ते सकाळ झाले. सकाळचं वातावरण बघा, मस्त वाटतंय एकदम, खूप शांतता आहे. पक्ष्यांचं किलबिलाट बघा इकडे. हा आपला इकडे फार्म आहे. तर तुम्हाला मी काल रूम्स वगैरे काही दाखवलं नव्हतं, तर थोडा रूम्स वगैरे दाखवतो तिकडे जाऊन. हे इथे तुम्हाला एक सेलिब्रेशनसाठी बोर्ड लावला आहे, तो एक भेटेल. तुम्ही ग्रुपने येत असाल तर तिथे सेलिब्रेशन वगैरे करू शकता, बर्थडे सेलिब्रेशन वगैरे काय पार्टी असेल तर इथे करू शकता. आणि इकडून समोर रूम चालू होतात. या इथे तीन लाईनमध्ये तीन रूम आहेत आणि आम्हाला ही मधली रूम भेटली होती. तर तुम्हाला थोडक्यात ती मधली रूम दाखवतो आतमध्ये कशी आहे ती. पोरं सगळे झोपलेच आता, काही जण उठलेत. हे बघा, असे पूर्ण रूम आहे. आमचे सोळा जण होते, तर अठरा सोळा जण इथे झोपू शकतात मित्रांनो. कम्फर्टेबल रूम आहे एकदम आणि ए सी रूम आहे बघा इकडे तुम्हाला दिसतंय. तर इकडे समोर बघताय स्विमिंग पूल आहे आणि पाठीमागे हे रेन डान्स.
त्यापूर्वी इकडे पण रूम्स आहेत काही. आणि हा बघताय तुम्ही स्विमिंग पूल मोठा असा. काल इथे आपण enjoy केला आणि आज देखील आपण आता enjoy करू.
आम्ही रत्नागिरीच्या फिरायला आलो. बस बस असं असतं तुमचं.
ही समोर एक दिसते, इथे एक ही राईड आहे छोटी आणि तो तिकडे पाठीमागे बघताय, हा रेन डान्स आहे. तर काल आपल्याला रेन डान्स आपण बघितलं नाही, आज आपण रेन डान्स करू तिकडे. सकाळचा व्ह्यू बघतोय मित्रांनो. आपण आता फार्म हाऊसच्या पाठीमागे आहोत आणि मस्त व्ह्यू आहे इथून, शांत वातावरणामध्ये एकदम. सकाळचा चहा प्यायला या मित्रांनो. सकाळचं सुंदर वातावरण झालं आहे, सर्वजण चहा पित आहेत बघताय.
याला खरंच झोपला.
चायवाले नागेश जाधव.
दगडांना ते दगडच शोधायला आपणच फिरतोय इकडं तिकडं.
इकडे जावा, इकडे जावा, एवढा बेकार रस्ता.
गेला पाय पायाखाली आला बुवा. एक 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 काढली. एवढा एवढा लांब, एवढा एवढा
त्या डॅमला डॅमला
शबास शबास, रणनीती रणनीती.
भीती वाटायची.
वा
शबास शबास शबास. इम्पॅक्ट इम्पॅक्ट टाकतोय.
चांगला बॉल तर टाकला होता.
टाक.
अरे काय, अरे काय, अरे काय,
काय राहू दे, राहू दे, काय नाही, तीनच रन झाले.
काय लागतो
हे बघ, तुला बॉल डॉट काढायचा आहे, ते टाकतोय नको.
हाय बॉल.
हाय हाय, नंतर चिरला.
व्हायचं कुठं आहे? हाय बॉल, नंतर बॉल तुझ्या.
अरे नंतर चिरला. काय भाई, चांगला चिरलाय.
काय भाई?
हा, वन टू.
ओव्हर जाग्या ओव्हर तुझ्या. अरे ओव्हर झाली ना.
एक चौकार पाहिजे, एक चौकार. तुषार समोर मार, समोर मार, मध्ये गॅप आहे बघ.
याच्यावरती नाही जाऊ शकत तो. आऊ.
तर मित्रांनो बघताय फार्मच्या गेटला पूर्णपणे झाडे लावले आहेत. इकडे नारळीचं झाड आहे, इकडे छोटे छोटे रोपटे आहेत आणि हे एक मस्त आपल्याला वाटते की आंब्यांची झाडं लावलेली आहेत. इकडे कलमं आहेत छोटी छोटी, हे बघा, बघताय तुम्ही मित्रांनो. म्हणजे एंट्री गेटपासून स्टार्टिंगलाच हे छोटे छोटे कलमं मस्तपैकी आहेत. हे बघा ना, मोहर देखील आलं, एक छोटंसं कलम आहे हे बघा. चला तुम्ही बघताय छोटे छोटे आंबे देखील आले ते बघा मित्रांनो, दिसतंय तुम्हाला. इकडे जास्वंदीचं एक छोटं रोपटं आहे, चाफ्याचं झाड आहे बघा, चाफ्याला फुलं देखील आली इकडे आतमध्ये. तर वातावरण मस्त आहे माझ्या मित्रांनो इकडचं एकदम, आणि पूर्ण गावचं फिलिंग देणारं वातावरण आहे इकडून बघताय तुम्ही. हा एक समोर तुम्ही बघताय एक दुसरा ग्रुप आलाय काल आमचा, म्हणजे आम रात्री आलाय तो ग्रुप. तर, तर सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि आता आतमध्ये नाश्ता बनवत आहेत. तर थोड्या वेळात आपण नाश्ता करू आणि नंतर मग आपण परत स्विमिंग पूलमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो नाश्ता बघताय तो मिसळपाव आहे. इकडे पोरं अजून खेळतात क्रिकेट आणि आम्ही इकडे आलोय नाश्ता करायला. तर नाश्त्यामध्ये तिकडे पोहे आहेत आणि इकडे मिसळ आहे. आपण मिसळ घेतले हे बघा. तर बघूया टेस्ट बघूया आपण कसे आहे मिसळचे.
अरे मेला तो तू सगळं बाहेर टाक. ए ए जावायचं उद्या.
ए सूरज, बॉल कुठे आहे?
आयुष्याची रंगभूमी तुझा.
तर मित्रांनो, दुपारचे दोन वाजलेत आणि अं, थोडं पाण्यातून आता बाहेर आलो आणि आता चाललोय जेवायला. तर सगळेजण जेवायला बसले तिथे, तर आपण पण जरा आता जेवूया, बघूया जेवणामध्ये काय मेनू आहे ते.
आई लवकर या, जेवण मस्त आहे एकदम चविष्ट, एक नंबर.
वा, सुकं चिकन आणि भाकरी. कसं आहे जेवण? हे माझा ताट आहे ना,
बस ना.
साहिल जेव ना तू.
जेवतो ना. अनिकेत दादू, अक्षय, कसं आहे जेवण?
एकदम
एक नंबर.
चिकन टे चिकनची टेस्ट कशी आहे?
एक नंबर.
सुकं चिकन एक नंबर.
अजून ताट भरून चिकनच घेतलंय.
होय, तर जेवायला आहे मित्रांनो. जेवण सांगतो तुम्हाला. इकडे सुकं चिकन आहे, चिकनची ग्रेव्ही, भाकरी, राईस, पापड आणि कांदा लिंबू.
एक नंबर.
बघूयात जेवणची टेस्ट कशी आहे. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेत पाच आणि पोरांनी फुल enjoy केला आज हा फार्महाऊस. खूप सुंदर फार्महाऊस आहे मित्रांनो. आणि आता आपण निघतो इथून. तर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल पूर्ण. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनल. तर भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, बाय बाय.